नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काळभैरव हा भगवान शंकराच्या रुद्र अवतारापैकी एक अवतार. आदिगुरु शंकराचार्य यांनी काळभैरवाच्या स्तुतीपर काळभैरव अष्टक या संस्कृत स्तोत्राची निर्मिती केली, ज्यात 8 श्लोक ही भगवान काळभैरवाची स्तुती, तर शेवटच्या 9व्या श्लोकामध्ये काळभैरव अष्टक स्तोत्राची फलश्रुती सांगितलेली आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काळभैरव अष्टक स्तोत्राबद्दल, त्याचप्रमाणे काळभैरव कथा या पठणाचे फायदे काय आहेत याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. शिवपुराणामध्ये कथेनुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांमध्ये एकदा श्रेष्ठतेबद्दल वाद निर्माण झाला. आपण सृष्टीचा निर्माता असून आपण सर्वश्रेष्ठ आहे असा ब्रह्मदेवाला गर्व झाला होता आणि त्यातूनच ब्रह्मदेवाने भगवान शिवशंकर यांचा अपमान केला. ब्रह्मदेवाच्या अपमानाने क्रोधित झालेल्या शिवाने रुद्ररूप धारण केले आणि आपल्या गळ्यातील एक रुद्र जमिनीवर आपटले. त्यातूनच काळभैरवरूपी महारुद्र अवतरला, जो भगवान शिवाचेच एक स्वरूप आहे. काळभैरवाने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक आपल्या शस्त्राने कापून टाकले. तेव्हापासूनच चतुर्मुखी ब्रह्माची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाचे एक शिर कापल्यामुळे काळभैरव यांच्यावरती ब्रह्महत्येचा दोष लागला होता आणि म्हणून या ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी भगवान शिवाने काळभैरव यांना प्रायश्चित्त करण्यास सांगितले. काळभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक भ्रमण केले, पण काशी गाठल्यानंतर त्यांना ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. तेव्हापासून श्री क्षेत्र काशीमध्ये काळभैरवाची स्थापना झाली. काळभैरव अष्टक स्तोत्र पठण केल्याने त्याचे काय फायदे होतात ते पाहूया. भगवान काळभैरव यांची आराधना केल्याने भूतबाधा, तांत्रिक बाधा यासारख्या समस्या नष्ट होतात. भगवान काळभैरव हे वैरागी असल्याने ते आपल्या भक्तांपासून दूर मशानात निरंतर ध्यानस्थ बसलेले असतात, म्हणून त्यांना काळवैरागी असं म्हटलं जातं. भगवान काळभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या सर्व समस्या नष्ट करण्यासाठी आपण नियमितपणे भैरव अष्टकाचे पठण केले पाहिजे. आपल्यावर असलेल्या भूतबाधा यासारख्या वाईट शक्तींपासून किंवा कुठल्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून आपली सुटका होते. भगवान काळभैरव यांचे पूजन केल्याने आणि त्यांच्या अष्टकाचे पठण केल्याने आपल्या कुंडलीत असलेले राहू, केतू यासारखे ग्रह देखील शांत होऊन जातात. काळभैरव अष्टकाचा दररोज जप केल्याने आपल्याला जीवनाचे ज्ञान मिळते आणि मोक्षप्राप्ती होते. काळभैरव अष्टकाचा जप केल्याने आपल्याला शोक म्हणजेच दुःख, मोह म्हणजे आसक्ती आणि भ्रम जी आपल्या दुःखाची कारणे असतात यापासून आपली मुक्ती होत असते.
काळभैरवांचे वर्णन हे पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश या पाच भूतांचे स्वामी असं केलं जातं. काळभैरवाचे स्मरण केल्याने समाधीच्या खोल अवस्थेतील आनंदाची प्राप्ती होते, जिथे तुम्ही सर्व चिंतांपासून मुक्त आहात आणि कशाचीही पर्वा करत नाही. भैरव या शब्दाचा अर्थ आहे भयानक अथवा भयंकर. हे भगवान शिवाचे रौद्र रूप आहे, ज्यात भगवान शिव दुःखी, दीन, भययुक्त भक्तांना अभय देऊन पापी आणि दुर्जनांपासून आपल्या भक्तांचे संरक्षण करतात. त्याचप्रमाणे भैरवाला दंडपाणी असे देखील म्हटलं जातं. दंडपाणी म्हणजे दंड करणारा, शासन करणारा, दुराचारी, अधर्मी आणि अत्याचारी. पापींना शिक्षा करण्याचे कार्य भगवान शिव काळभैरव अवताराच्या माध्यमातून करतात. म्हणूनच त्यांचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे. म्हणूनच त्याला स्वासवा असे म्हणतात. स्वासवा म्हणजे ज्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरव यांची या नावानेही पूजा केली जाते. तंत्र साधनेत काळभैरवाला खूप महत्त्व आहे, म्हणून त्याला तंत्र साधनेची देवता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सनातन धर्माच्या तीन त्रिमूर्तीप्रमाणे भैरव, काळभैरव आणि बटुक भैरव अशी ही तीन लोकप्रिय नावे आहेत. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरी त्यांची पूजा करणे भक्तांसाठी मुक्तिदायक आणि सुखद असते. काळभैरवाची उपासना केल्याने जीवनात किंवा आपल्या प्रगतीमध्ये बाधा ठरणारे सर्वात मोठे अडथळे देखील दूर होतात. किंवा तुम्ही मानसिक त्रासाने ग्रस्त असाल तरीही त्या मानसिक त्रासातून काळभैरव आपल्याला बाहेर काढतात. जीवनात येणारे अडथळे दूर करण्यासाठी ओम काळभैरवाय नमः या मंत्राची उपासना करावी. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी आणि कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी काळभैरवाची उपासना करून दर बुधवारी गरिबांना काळ्या रंगाची मिठाई वाटावी. मानसिक त्रास संपत नसेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर काळभैरवाच्या मंदिरात जाऊन तिथे नारळ काळभैरवाच्या पायावर ठेवावा. मूर्तीसमोर बसून 11 वेळा काळभैरव अष्टक म्हणावे. त्यानंतर ठेवलेला नारळ सोबत घरी आणावा व झोपताना आपल्या उशाशी ठेवावा. जर अचानक संकट सुरू झाले आणि प्रत्येकजण साथ सोडून निघू लागला तर शनिवारी ओम भैरवाय नमः हा मंत्र जप करावा आणि भैरवजींच्या नावाने नारळ अर्पण करावा. यामुळे संकटे दूर होतील.
त्यामुळे काळभैरव अष्टक हे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, काही त्रास असेल, काही संकटे असतील तर ते दूर करण्यासाठी कालभैरव अष्टक स्तोत्राचे किमान एक वेळा तरी दररोज पठण करावे. यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे, अडचणी नक्की कमी होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.